मागील 5 महिन्यात जिल्ह्यामध्ये घर, प्लॉट, जमिनीच्या खरेदी विक्रीतून मुद्रांक आणि नोंदणी विभागाने वसुली केल्यामुळे शासनाच्या तिजोरीत 254 कोटी 43 लाखांचा महसूल जमा झाला आहे. तर जिल्ह्यामध्ये विविध कार्यालयातून 38,334 दस्तांची नोंदणी झाली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मुद्रांक आणि नोंदणी विभागाचे 13 कार्यालय आहे. त्यापैकी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात 3 आणि बीड बायपास भागात 2 अशी शहरात 5 नोंदणी कार्यालय आहेत. शासनाने 2024-25 या वर्षासाठी नोंदणी विभागाला 850 कोटी रुपये महसूल वसुलीचे उद्दिष्ट दिले. त्यात 1 एप्रिल 2024 ते ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत जिल्ह्यात एकूण 38,334 दस्ताच्या नोंदी झाल्या आहेत. यातून शासनाच्या तिजोरीत 254 कोटी 43 लाखांचा महसूल जमा झाला आहे. ते प्रमाण उद्दिष्टाच्या तुलनेत 29.93% इतके. तर उद्दिष्ट गाठण्यासाठी विभागाकडे आणखी 6 महिन्याचा कालावधी शिल्लक आहे.